नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपासंदर्भात एक डिटेलमध्ये आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काल कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटप करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे आणि आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. तर मित्रांनो, आज कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचं अनुदान जमा होणार आहे याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे याची सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि हेक्टरी किती रुपये जमा होणार आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाची कामे करायची आहे, कोणत्या शेतकऱ्यांना केवायसी करावी लागणार, कोणत्या शेतकऱ्यांना केवायसी करायची गरज नाही, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासूनचे शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आज तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. एकूण अडुसष्ट लाख शेत शेतकऱ्यांचा डेटा शासनाकडे पोहोचलेला आहे आणि अडुसष्ट लाख शेतकऱ्यांपैकी पासष्ट लाख शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे आणि ह्या केवायसी पूर्ण झालेल्या पासष्ट लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अडीच हजार कोटी रुपयाच्या कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आज जमा होणार आहे, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून काल झालेल्या कृषी सन्मान सोहळ्यामध्ये बोलताना माहिती दिली आहे. याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे याच्यावरती कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या वाटपावर वाटमा वाटपावर लक्ष ठेवून असल्याची माहिती अजित पवार यांच्या माध्यमातून कृषी मंत्री कृषी मंत्र्यासंदर्भात दिलेली आहे. तर मित्रांनो, ही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज येणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्या अगोदर आपल्याला जी काही पाच ते सहा दिवसापूर्वी कृषी विभागाच्या माध्यमातून जी काही आपल्याला आकडेवारी देण्यात आली होती, त्या आकडेवारीमध्ये आपण जर पाहिलं तर कृषी विभागाने पहिल्यांदा आकडेवारी दिली होती, त्या आकडेवारीमध्ये एकेचाळीस लाख शेतकरी पात्र झालेले होते आणि नंतर जी काही आता काल अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण आकडेवारी दिलेली आहे आणि त्या आकडेवारीनुसार अडुसष्ट लाख एकोणतीस जिल्ह्यातील अडुसष्ट लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आज वितरण व्हायला सुरुवात होईल. कालपासूनच वितरण सुरू झालेले आहे, परंतु काल संडे असल्यामुळे ते अनुदान जमा होऊ शकलं नाही, परंतु आज सोमवार आहे आणि आज बँका सुद्धा सुरू आहेत. त्यामुळे आता जे काही स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून डीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एक खातं ओपन करण्यात आलेलं आहे आणि एक मध्यवर्ती बँक अकाउंट असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सेंट्रलाइज अकाउंट म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया या या बँकेमध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनु-, अनुदानाचं एक खातं ओपन केलेलं आहे आणि या खात्यामध्ये जवळपास एकूण चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपये जमा केलेले आहेत आणि त्याच्यापैकी अडीच हजार अडीच हजार कोटी रुपये अडुसष्ट लाख शेतकऱ्यांपैकी सॉरी अडीच आ-, आ-, अडीच हजार कोटी रुपये दोन हजार पाचशे कोटी रुपये जवळपास पासष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज संपूर्णपणे वितरण होईल अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. आता स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे पैसे वितरण होणार आहेत. तर मित्रांनो, आता जिल्हा आणि पात्र शेतकरी संख्या बघूयात, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज अनुदान जमा होणार आहे याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर नाशिक जिल्ह्यातील पंच्याण्णव हजार सातशे सहा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज अनुदान जमा होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार नऊशे त्र्याण्णव, याचबरोबर नागपूर बावन्न हजार सातशे पंचवीस शेतकरी, याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार एकशे चोपन्न शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील दोन लाख दहा हजार एकोणीस शेतकरी, धुळे जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. जालना जिल्ह्यातील तीन लाख वीस हजार सहासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि अनुदान कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो जालना जिल्ह्यातील तीन लाख वीस हजार सहासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील एक लाख शहाण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील तीस हजार एकशे अठ्ठावीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठावन्न हजार एकशे दोन शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार सत्त्याण्णव शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान state bank state bank of India बँकेच्या माध्यमातून जमा केलं जाणार आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील एक लाख छत्तीस हजार सातशे सात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार एकशे नऊ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार चारशे एकोणीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आज जमा केलं जाणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार आठशे तीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातील एक हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील अठरा हजार पाचशे अकरा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सहाशे चौतीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार आठशे त्रेपन्न शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. बीड जिल्ह्यातील तीन लाख सहासष्ट हजार एकोणसाठ शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख नऊ हजार सहाशे बासष्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर दोन लाख चौवेचाळीस हजार नऊशे बारा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील ऐंशी हजार चारशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. वाशिम जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार सहाशे सत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. सांगली सांगली जिल्ह्यातील तेवीस हजार सातशे बासष्ट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील चारशे चोपन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेवटचा जिल्हा गोंदिया आणि गोंदिया जिल्ह्यातील फक्त दोन शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. एकूण पासष्ट लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकूण अडीच हजार कोटी रुपयाच्या कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे पहिल्या टप्प्यातलं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून काल जे काही कृषी महोत्सव आयोजित केलेला होता, कारण की कृषी महोत्सवाचं या औचित्य साधून त्या कृषी महोत्सवामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत बोलत असताना अशी माहिती देण्यात आली की पासष्ट लाख शेतकऱ्यांचा डेटाची केवायसी शेतकऱ्यांची झालेली आहे आणि अडीच हजार कोटी रुपयाचं पहिल्या टप्प्यातलं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास आठ दिवसामध्ये दुसऱ्या टप्प्यातील यादी येईल आणि दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांना मग पात्र करून त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा अनुदान जमा केलं जाणार अशी माहिती अजित पवार यांनी सांगितलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर एकूण जवळपास शहाऐंशी लाख शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र झालेले आहेत. त्या शेतकऱ्यांना चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपये जमा केले जाणार आहेत. कापूस या पिकासाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख, सोयाबीन या पिकासाठी दो सव्वीसशे कोटी चौतीस लाख रुपयाचं अनुदान जमा केलं जाणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत आणि संपूर्ण पैसे आज सायंकाळच्या पाच वाजेपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होतील अशी माहिती सुद्धा अजित पवार यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत एक महत्त्वाची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.